विभागात, संपूर्ण मुंबईमध्ये ज्याप्रमाणे गुरुजींनी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी सूर्य उगवतो त्या त्या सर्व ठिकाणी ही दुर्गा माता दौड निघाली पाहिजे.
आहे तितुके जतन करावे, पुढे अनेक मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे.
मगाशी आमचे संकेत दादा म्हणाले, गुरुजींनी वेडे तयार केले.
पण संकेतजी एवढंच सांगीन की वेडे माणसांनीच इतिहास घडवलाय आतापर्यंत, दुसऱ्या शहाण्या माणसांनी घडवला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. महादेव महादेव.